धैर्यशील मोहिते पाटलांनी माढ्याचा गड काल खेचून आणला, विजयाचा गुलाल उधळला. मात्र माळशिरसमध्ये झालेली नरेंद्र मोदींची सभा, देवेंद्र फडणवीसांचं फिल्डिंग, भाजपाचं असणारं केडर, 5 आमदारांचा असणारा भाजपकडचा फौजफटा, तरी धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय नेमका का झाला आणि भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे का पराभूत झाले, याची नेमकी कोणती कारणं आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मी समाधान, आपण पाहत आहे AB Marathi news. Dhairyasheel Mohite पाटलांचा विजय झाला. या विजयाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे ही निवडणूक जनतेनं हातात घेतली होती आणि लादलेली उमेदवारी. पहिल्यापासूनच रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीला त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये नाराजी होती. मात्र देवेंद्र फडणवीसांनी या मतदारसंघामध्ये येणारे जे काही नेते मंडळी आहेत त्यांच्या सांगण्यावरून रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी पहिल्या यादीमध्ये जाहीर केली. मोहिते पाटील या उमेदवार मतदारसंघामधून इच्छुक होते. मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांना त्या ठिकाणी गेल्या वेळेस निवडून आणलेलं होतं. मात्र तरीही मोहिते पाटलांची असणारी इच्छा त्याच्याकडे दुर्लक्ष करत भाजपाने मोहिते पाटलांना गृहीत धरलं, हे कुठेही जाणार नाहीत हे गृहीत धरलं आणि त्यांची उमेदवारी जी आहे ती उमेदवारी नाकारून रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी त्या ठिकाणी कायम ठेवली. आणि त्यामुळं मोहिते पाटलांना त्या ठिकाणी नाकारणं, मोहिते पाटलांना त्या ठिकाणी कुठेही जाणार नाहीत या पद्धतीचा त्या ठिकाणी गैरसमज धरणं, गृहीत धरणं आणि लोकांचा विरोध असताना सुद्धा त्या ठिकाणी पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी देणं ही पहिली गोष्ट भाजपासाठी त्या ठिकाणी अडचणीची ठरली. रामराजे नाईक निंबाळकरांचा सुद्धा त्या ठिकाणी उमेदवारीला विरोध होता. रामराजेंची भूमिका होती, तुम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर सोडून कुणालाही उमेदवारी द्या, आपण त्या ठिकाणी महायुतीचा धर्म त्या ठिकाणी निभावू. मात्र रामराजेंचा विरोध असताना सुद्धा त्या विरोधाकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. त्यामुळं फलटणमधून सुद्धा त्या ठिकाणी म्हणावी तितकी साथ ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळालेली नाही. आणि एकूणच रामराजेंचा असणारा विरोध, मोहिते पाटलांची असणारी नाराजी किंवा या मतदारसंघामध्ये लोकांना कोण उमेदवार पाहिजे याचा विचार न करता लादलेली उमेदवारी ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी सगळ्यात अडचणीची, भाजपासाठी जी आहे ते अडचणीची बाजू होती. आणि त्यामुळं मोहिते पाटलांचा जो आहे तो मोहिते पाटलांचा विजय त्या ठिकाणी झाला. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शरद पवारांना असणारी सहानुभूती. मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी कोणतीही घाई केली नाही, गडबड केली नाही. धैर्यशील मोहिते पाटील सातत्यानं लोकांमध्ये फिरत राहिले आणि लोकांच्यामधून आलं, तुम्ही तुतारी हातामध्ये घ्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जावा. आणि मग धैर्यशील मोहिते पाटलांचं चिन्ह तुतारी हे अगोदरच लोकांच्यापर्यंत पोहोचलं. फोडाफोडीचं राजकारण लोकांना त्या ठिकाणी पटलेलं नव्हतं, रुचलेलं नव्हतं. शरद पवारांचा पक्ष फोडला, शिवसेना फोडली. लोक ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल, गावागावामध्ये ग्रामीण भागामध्ये बोलताना लोक म्हणत होते हे फोडाफोडीचं राजकारण पटलेलं नाही भाजपाचं. आणि त्यामुळे सुद्धा भाजपवरती जे आहे ते भाजपवरती लोकांची नाराजी होती. आणि हे सुद्धा कारण हे भाजपाच्या पराभवासाठी आणि मोहिते पाटलांच्या विजयासाठी त्या ठिकाणी कारणीभूत ठरलेलं आहे. तिसरं महत्त्वाचं सगळ्यात कारण ते म्हणजे भाजपाची जी संपूर्ण भिस्त होती ती नेते मंडळींच्या वरती होती. प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करणारे जे आमदार आहेत त्यांच्यावरती होती. हक्काची वोट बँक ही रणजितसिंह नाईक निंबाळकरांची फलटण सोडलं तर कुठंच नव्हती. मात्र या विरोध बाजू होती मोहिते पाटलांची. गेल्या 50-60 वर्षापासून मोहिते पाटलांचा असणारा राजकारणातील पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा, विजयसिंह मोहिते पाटलांचा असणारा सगळ्या तालुक्यांमध्ये असणारा संबंध, विजयसिंह मोहिते पाटलांबद्दल असणारी जिव्हाळा, सहानुभूती, अस्तित्व आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी प्रत्येक तालुक्यामध्ये जपलेला जो माणूस आहे तो माणूस मोहिते पाटलांच्या विजयासाठी जो आहे तो त्या ठिकाणी कारणीभूत ठरलेला दिसून येतो. आणि त्यामुळेच करमाळा असेल, माढा असेल किंवा मान फलटण असेल, तिथून सुद्धा जी साथ मोहिते पाटलांना मिळत गेली ही विजयसिंह मोहिते पाटलांच्या बद्दलची असणारी आपुलकी, मोहिते पाटील घराण्याचा लोकांशी असणारा जो कनेक्ट आहे तो कनेक्ट तोही तितकाच या महत्त्वाचा होता. आणि त्यामुळे सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांचा जो विजय आहे तो धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा गेल्या 5 वर्षामध्ये नसलेला जनसंपर्क, सहज लोकांच्यामध्ये तुम्ही गेला तर सहज लोक विचारत होते की खासदार 5 वर्षात कसला आहे आम्ही बघितलं नाही. त्यांच्याकडून सातत्यानं सांगितलं जात होतं की दिल्लीच्या अधिवेशनामध्ये माझा वेळ गेला, विकास कामं त्या ठिकाणी खेचून आणायची होती, त्याचा पाठपुरावा केला, मात्र लोकांशी असणारा कनेक्ट तुटला तर काय होतं हे अनेक मतदारसंघांच्यामध्ये लोकांनी त्या ठिकाणी जाऊ दिलेलं आहे. तुम्ही काहीही करत असला तरी लोकांच्यामध्ये कायम असला पाहिजे. लोकसंपर्क, जनसंपर्क जितका दांडगा तितकं नेटवर्क तुमचं चांगलं होत जातं. आणि म्हणून रणजितसिंह निंबाळकरांचा जनसंपर्क नव्हता, या उलट मोहिते पाटलांचा लोकांशी असणारा कनेक्ट, प्रत्येक मतदारसंघामध्ये मोहिते पाटील कुटुंबातील प्रत्येक सदस्यानं त्या ठिकाणी प्रचार यंत्रणामध्ये त्या ठिकाणी सक्रियपणे घेतलेला सहभाग आणि लोकांशी जोडले गेलेली मोहिते पाटलांची 40-50 वर्षांची नाळ हे सुद्धा त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयासाठी कामी आलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सक्षम नेतृत्व नसणं, बाहेरच्या पालकमंत्र्यांकडून जिल्ह्यावरती सातत्यानं अन्याय होतो आहे ही भावना लोकांची मध्ये होते, उजनीच्या पाण्याचं न झालेलं नियोजन असेल आणि धैर्यशील मोहिते पाटलांनी सातत्यानं लोकांना त्या ठिकाणी विश्वास देत गेला की मी इथल्या लोकांच्यासाठी काम करत राहील, पाण्यासाठी काम करत राहील, पाण्याच्या नियोजनासाठी काम करत राहील, मला त्या ठिकाणी पाणीदार व्हायचं नाही, लोकांना मला पाणीदार करायचं आहे, ही धैर्यशील मोहिते पाटलांनी मांडलेली भूमिका असेल. आणि मोहिते पाटलांच्या विरोधात भाजपाकडून सातत्यानं त्या ठिकाणी केली गेलेली आक्रमक भाषणं यानं लोकांच्यामध्ये चीड येत गेली. राम सातपुतेंनी त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या विरोधात घेतलेला आक्रमक पवित्रा, ज्यांनी आपल्याला आमदार केलं त्याच्या विरोधात त्या ठिकाणी बोलायला गेल्यानंतर हे माळशिरस तालुका असेल किंवा एकूणच मतदारसंघातील लोकांना हे पटलं गेलं नाही. उत्तम जानकरांना त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी आपल्या सोबत घेतलं, माळशिरसचं लीड मोठं आलं नाही, मात्र जो इतर मतदारसंघामध्ये मेसेज द्यायचा होता माळशिरसचं गेल्या वेळचं लाखाचं लीड कायम राहू शकतं, हा माइंडसेट तयार करायला उत्तम जानकरांचं इकडे येणं कारणीभूत ठरलं.
धनगर मतांचं ध्रुवीकरण, पवार साहेबांनी त्या ठिकाणी रासपचे महादेव जानकरांची उमेदवारी जाहीर करणं, ते गेल्यानंतर उत्तम जानकरांना सोबत घेणं, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख यांना आपल्या सोबत घेणं, एकूणच madhaloksabha मतदारसंघामध्ये धनगर मतदार खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एक गट्टा हा धनगर मतदार आला नसेल तुतारीकडं, मात्र एक गट्टा तो भाजपकडे जाणार नाही ही व्यवस्था त्या निमित्तानं झालेली होती आणि त्यामुळं सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांना धनगर मतांचं जे ध्रुवीकरण जे होणार होतं त्यामधून सुद्धा फायदा झाला आणि त्याची साथ जी आहे ती साथ मिळत गेली. करमाळ्याचे नारायणाबा पाटील त्यांची साथ धैर्यशील मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मिळत गेलेली होती. माढ्यामधून त्या ठिकाणी जी छोटी, मोठा नेता नव्हता मात्र छोटी छोटी पॉकेट जी होती ना माढा मतदारसंघातली, ती मोहिते पाटलांनी चांगल्या पद्धतीनं हाताळली. एकूणच माढ्यामधून चांगलं लीड त्या ठिकाणी शिंदे बंधू करमाळा माढ्यात असताना सुद्धा मोहिते पाटलांना त्या ठिकाणी खूप चांगलं लीड जे आहे ते माढा आणि करमाळ्यामधून त्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याचा सुद्धा फायदा हा धैर्यशील मोहिते पाटलांना जो आहे तो धैर्यशील मोहिते पाटलांना झालेला आहे. भाजप सरकारविषयी असणारे लोकांच्या मधली चीड, 10 वर्षे भाजप सरकारविषयी असणारे अँटी इन्कम्बन्सी, शेतकऱ्यांचे असणारे प्रश्न, त्याचबरोबर बेरोजगारी, बेकारी हे मुद्दे सुद्धा या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी कामाला आलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मोहिते पाटलांनी केलेलं भाजपाच्या विरोधातलं बंड, मोहिते पाटील उमेदवार लढणारच नाहीत, मोहिते पाटील धाडस करणारच नाहीत असा काया सुरुवातीपासूनच बांधलेला होता. मात्र लोकांच्या मधून जसजसा रेटा वाढत गेला तस तसं मोहिते पाटलांनी लढायचं ठरवलं, भाजपाला त्या ठिकाणी सोडचिठ्ठी दिली, राष्ट्रवादीमध्ये गेले आणि लढण्याच्या भूमिकेवरती मोहिते पाटील ठाम राहिले आणि त्यामुळं सुद्धा लोकांचा एक प्रकारचा सॉफ्ट कॉर्नर हा धैर्यशील मोहिते पाटलांना त्या ठिकाणी मिळत गेला आणि त्यामुळं सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी विजयी गेले. मराठा आरक्षणाचा फॅक्टर सुद्धा माढ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी चालला. सगळ्याच मतदारसंघाचा विचार केला आपण महाराष्ट्रातल्या तर मराठा आरक्षणाचा फॅक्टर चालला आणि जो मराठा वोट बँक होती ती वोट बँक ही भाजपाच्या विरोधात त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून आली आणि त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना जो आहे तो धैर्यशील मोहिते पाटलांना विजयाचं गणित जो आहे तो विजयाचं गणित त्या ठिकाणी पक्क करायला त्या ठिकाणी मदत झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. एकूणच या माढा लोकसभेचा जर आपण विचार केला तर लादलेली जी उमेदवारी होती, स्थानिक लोकांचा विचार न करता भाजपानं दिलेली उमेदवारी होती. एकूण चंद्रकांत पाटील असतील, गिरीश महाजन असतील, उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच या लोकांची वक्तव्य होती. गिरीश महाजनांचं म्हणणं होतं मोहिते पाटलांची नाराजी जी आहे ती भाजपाला परवडणारी नाही. चंद्रकांत पाटील जे पालकमंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की सोलापूरच्या लढाईपेक्षा माढ्याची लढाई भाजपासाठी आव्हानात्मक आहे. सुरुवातीपासूनच भाजपाची जी वरिष्ठ पातळीवरूनची जी नेते मंडळी होती, भाजपा जो होता तो मोहिते पाटील आत्ता आपल्याबरोबर नाहीत तर भाजप अडचणीत आहे या माइंडसेटमध्ये लोकं होती. आणि दुसऱ्या बाजूला मोहिते पाटलांचं आत्तापर्यंतचं असणारं राजकारण, सोलापूर जिल्ह्यातील लोकांशी असणारी कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर कुठेही आडवाआडवीचं राजकारण त्यांनी न करता, विजयसिंह मोहिते पाटलांनी विशेषतः न करता त्यांनी लोकांच्या बरोबर त्या ठिकाणी विकासाचं राजकारण आणि तेच घेऊन आपण पुढे जातोय हे सांगायला धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी कामी आले. शिवरत्न बंगला हे त्या ठिकाणी शक्ती केंद्र आहे आणि ते आपल्याला अबाधित ठेवायचं आहे, ही माइंडसेट लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी बिंबला गेला. आणि म्हणूनच धैर्यशील मोहिते पाटलांच्या विरोधात त्या ठिकाणी भाजपाचे आमदार असतील, त्या ठिकाणी सत्ता केंद्र असतील, हे सगळे असून सुद्धा त्या ठिकाणी करमाळा आणि माढा मतदारसंघामधून माढ्यातून 52,000, करमाळ्यातून आलेलं 42,000चं लीड आणि मान खटावमधून आणि फलटणमधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना त्या ठिकाणी मिळालेलं कमी मताधिक्य, फलटणमधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा जो विरोधी गट आहे त्यांची मोहिते पाटलांना मिळालेली साथ, रामराजे जरी प्रत्यक्षात नसले तर रघुनाथ राजे आणि संपूर्ण निंबाळकर फॅमिली ही त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या बरोबर होती, त्याचं मिळालेलं पाठबळ, माणमधून त्या ठिकाणी शेखर गोरे असतील किंवा प्रभाकर देशमुख असतील, अभयसिंह जगताप असतील यांची मिळालेली मोहिते पाटलांना साथ आणि सांगोल्यामधून त्या ठिकाणी खूप मोठं मताधिक्य नाही मिळालं, मात्र कट टू कट करण्यात त्या ठिकाणी सांगोल्यामध्ये यश मिळालं. माळशिरसमधून सुद्धा 70,000चं लीड उत्तम जानकरांना आपल्या सोबत घेणं आणि माढा आणि करमाळामधून त्या ठिकाणी मिळालेली साथ, नारायण आबा पाटलांची साथ, ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांचा गुलाल जो आहे तो त्या ठिकाणी फिक्स झाला. 1,20,000चं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं. कदाचित हे मताधिक्य वाढलं सुद्धा असतं. जे पिपाणी चिन्हाला या ठिकाणी 3 नंबरची मतं मिळाली आहेत, घुटुकडे उमेदवार माहीत नव्हते मात्र ती मतं मिळाली. या सगळ्या गोष्टी, ही जी सगळी कारणं आहेत, या सगळ्या कारणांच्यामुळंच धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय जो आहे तो खेचून आणला. कारण माढा मतदारसंघ हा पवारांच्या विचारांना मानणार आहे. 2009ला पवार त्या ठिकाणी नेतृत्व करत होते. 2014ला मोदी लाटेमध्ये विजयसिंह मोहिते पाटलांनी नेतृत्व केलं. 2019ला मोहिते पाटील राष्ट्रवादीतून भाजपामध्ये गेले आणि त्या ठिकाणी भाजपाचं कमळ फुललं. मात्र पुन्हा मोहिते पाटील राष्ट्रवादीत आल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हा पुन्हा त्यांच्या ताब्यात आला. ही होती धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाची काही कारणं, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेली कारणं. तुम्हाला काय वाटतं, नेमकं धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाचं कारण यापेक्षाही काही वेगळं असू शकतं का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.